नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी मराठी यामधील कविता आहे तेरा अनाम वीरा याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, कवींनी असे का म्हटले असावे असे तुम्हाला वाटते? त्यामधील पहिला प्रश्न पाहूया. स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात, आणि याचं उत्तर लिहूया. देशाच्या रक्षणासाठी प्राण देणाऱ्या सैनिकांबद्दल लोकांना काहीही माहीत नसते, त्यांचे नावही आपल्याला माहीत नसते. म्हणून कवी म्हणतात, देशासाठी प्राण देणाऱ्या सैनिकांनी जिथे प्राण सोडले तिथे कोणी स्मारक उभारत नाही, ना कोणी ज्योत पेटवली नाही. दुसरं आहे, जळावयास्तव संसारातून उठोनिया जाशी. सैनिकांचे जीवन असे असते की एकदा लढाई सुरू झाली की कोणत्याही परिस्थितीत सैनिकांना कर्तव्यास हजर राहावे लागते व परत घरी कधी येणार याचीही शाश्वती नसते. म्हणून लढाईच्या अग्निकुंडात जळण्यासाठी तू संसाराचा त्याग करून तत्परतेने जातोच असे कवी म्हणतो. पुढचं आहे, सफल झाले तुझेच हे रे तुझेच बलिदान. देशासाठी लढणे व लढता लढता वीरमरण पत्करणे हेच सैनिकांचे व्रत आहे. त्यांना प्रसिद्धीची गरज नसते, म्हणून तुझे बलिदान सफल आहे असे कवींनी म्हटले आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा. देशासाठी प्राणार्पण केलेला सैनिक अनाम राहिला असे कवींना वाटते, त्याची कारणे आपल्याला लिहायची आहे. कारण सैनिकांचे कोणी स्मारक उभारले नाही, त्यांच्या स्मरणार्थ कोणी दिवा लावला नाही, जनसेवा करूनही कोणाची भावना उधाणली नाही, रियासतीवर त्यांचे नाव कोरले नाही आणि कोणी शाहिराने डफाबरोबर त्यांची यशोगाथा गायली नाही. अशा प्रकारे ही आकृती आपल्याला पूर्ण करायची आहे. प्रश्न तिसरा आहे, खालील जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट आपल्याला इथे दिलेले आहे आणि त्याची उत्तरे तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून दिलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुढचा प्रश्न पाहूया. यामधील प्रश्न चार आहे, खालील शब्दांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. अनाम वीरा आणि याचा अर्थ आहे ज्या वीरांच्या कार्याची धैर्याची कोणीही धक दखल घेतली नाही. दुसरा शब्द पाहूया, जीवनांत. जीवनाचा शेवट म्हणजेच मृत्यू, मरण याला आपण जीवनांत म्हणतो. संध्येच्या रेषा, सूर्यास्ताची वेळ जवळ येते तसतशी क्षितिज रेषा धूसर होते, त्यास संध्या रेषा म्हणतात. आणि मृत्युंजय वीर म्हणजे मृत्यूवर विजय मिळवलेला वीर. पुढचा प्रश्न पाहूया. तुम्ही कोण होणार ते ठरवा. त्यासंबंधी खाली काही प्रश्न दिले आहेत, त्यावर विचार करा व त्या प्रश्नांची उत्तरे तयार करून त्यांचे सलग लेखन करा.
तर आपल्याला इथे आपण कोण होणार याबाबत माहिती लिहायची आहे मुद्द्यांच्या आधारे. मी एक शिक्षिका होणार याबाबत तुम्हाला इथे लिहून दिलेलं आहे. तुम्ही वेगळ्या विषयावरही या प्रश्नाचं उत्तर सविस्तर लिहायचं आहे. प्रत्येक प्रश्न आणि त्याचं सविस्तर लेखन तुम्हाला इथे करायचं आहे. आता पाहूया या पुढील प्रश्न. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न पाहूया. खालील वाक्य वाचा व वाक्याचा अर्थानुस अर्थानुसार योग्य म्हण लिहा. पहिलं वाक्य पाहूया. गणपतरावांकडे जोपर्यंत प्रतिष्ठेचे पद होते, धनसंपत्ती होती, तोपर्यंत त्यांच्याकडे येणाऱ्या पै पाहुण्यांचा राबता होता. जसे ते सेवानिवृत्त झाले तसा माणसांचा वावर कमी झाला. म्हणतात ना, असतील शिते तर जमतील भुते. आता पाहूया पुढची म्हण, त्यासाठी वाक्य. रेहानाची कंपासपेटी हरवली. तिने ती घरभर शोधली, शेजारी पाजारीही जाऊन पाहिले, पण कंपासपेटी कोठेच नव्हती. शेवटी ती रेहानाच्या दप्तरात सापडली. म्हणतात ना, काखेत कळसा आणि गावाला वळसा. आता पाहूया. पावसात भिजणाऱ्या कावळ्याने ठरवले पावसाळा संपला की घर बांधायचे. पावसाळा संपला पण इकडे तिकडे फिरण्यात तो विसरून गेला. पुन्हा पावसाळा आला. पावसात भिजताना त्याला आठवले की आपण घर बांधायचे ठरवले होते. म्हणतात ना, यासाठी म्हण वापरूया आपण, शेकली तेव्हा टेकली. आता पाहूया या पुढची पुढचे वाक्य. फर्नांडिस खूप बुद्धिमान व प्रसंगावधानी म्हणून प्रख्यात होते. त्यांचा मुलगा फिलिप जसजसा मोठा होऊ लागला तसतसे त्याच्यात हे गुण दिसू लागले. गावातले सगळे म्हणू लागले, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. आता आपल्याला खाली उतारा दिलेला आहे आणि त्यामध्ये विरामचिन्हांचा योग्य वापर करून उतारा पुन्हा लिहायचा आहे. तर तुम्हाला मी येथे उत्तर विरामचिन्ह वापरून याचं उत्तर दिलेलं आहे, ते व्यवस्थित पाहून लिहून घ्या. पुढचा प्रश्न आहे, काही छोटी वाक्य तयार करून त्यातील उद्देश, विधेय ओळखा आणि त्याचा विस्तार करता येतो का ते पहा. पहिलं वाक्य आहे पाऊस पडला, त्यामधील उद्देश, विधेय तुम्हाला इथे दिलेला आहे. दुसरं आहे मोर नाचतो, याचंही उद्देश आणि विधेय तुम्हाला इथे दिलेलं आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. तुम्हाला काय करायला आवडते ते सांगा. त्यासंबंधी खालील काही खाली काही प्रश्न दिले आहेत, त्यावर विचार करा व लिहा. तुमचा आवडता छंद लिहायचा आहे, त्यासाठी किती वेळ देता आणि तुम्हाला त्या छंद पूर्ण करण्यासाठी कोण मदत करतं याविषयी प्रश्न लिहायचे आहे. अशा प्रकारे आपण अनाम वीरा या कवितेचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.